नमस्कार, आपण पाहत आहात सरकारी योजना आणि शेती विषयक माहिती हे यूट्यूब चॅनल. तर पोकरा योजना POCRA योजना म्हणजे काय? 2026मध्ये पोकरा POCRA योजना ही महाराष्ट्र सरकार आणि जागतिक बँकेच्या सहकार्याने राबवली जाणारी कृषी योजना आहे. ही योजना मुख्यतः नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रोजेक्ट अंतर्गत असते आणि तिचा उद्देश शेतकऱ्यांना हवामान बदलाशी जुळवून घेण्यास, शेती सुधारणा व उत्पन्न वाढीस मदत करणे हा आहे. मुख्य उद्दिष्टे आणि काय आहे? हवामान सक्षम शेती, बदलत्या हवामानामुळे शेतीवर होणाऱ्या परिणामांना तोंड देण्यास शेतकऱ्यांना सक्षम करणे. पाणी आणि जल व्यवस्थापन, ठिबक सिंचन, विहीर, शेततळे, पंप, पाईप सेटअपसाठी अनुदान. संरक्षित शेती आणि व्यापार, शेडनेट, हरितगृह उभारणी, भाजीपाला, फुलांची उत्पादन क्षमता वाढवणे. पूरक कार्यक्रम, कुक्कुटपालन, मत्स्यपालन, मधुमक्षिका पालन, सेंद्रिय खत उपयोग असे विविध सह उद्योग कार्यक्रम. या योजना अंतर्गत शेतकऱ्यांना सरकारकडून अनुदान, सबसिडी दिला जातो, ज्यामुळे उत्पादन खर्च कमी होतो आणि शेती अधिक फायदेशीर बनते. कोण फायदा घेऊ शकतो? महाराष्ट्रातील शेतकरी आणि ग्रामीण भागातील किसान समूह योजना अंतर्गत अर्ज करू शकतात. कृषी योजना 2023 योजना काही भागात 100% सरकार अनुदानद्वारेही चालवण्यात येते. उदा. पोकरा 2.0 दशांश, ज्यात शेती, पाणी, माती, आरोग्य सुधारणा यावर भर आहे. राज्य सूचना 2025 ते 2029 किंवा 2026 संदर्भ. या योजनेचा पोकरा 2.0 दशांश कालावधी 2025 ते 2029 पर्यंत सांगितला आहे, ज्यात 21 जिल्हे आणि हजारो ग्रामपंचायतींचा समावेश आहे. राज्य सूचना अर्थसहाय्य अर्ज, ऑनलाईन ॲप्लिकेशन सुद्धा सुरू आहेत आणि शेतकऱ्यांना विविध घटकांसाठी अर्ज करता येतात. माहिती ठेवण्यासारखे मुद्दे. काही ठिकाणी योजनेतील अनुदान आणि अंमलबजावणीत गैरव्यवहाराचे प्रकार समोर आले आहेत, त्यामुळे योग्य अंमलबजावणी आणि चौकशीवर लक्ष देणे आवश्यक आहे. सारांशात, पोकरा योजना POCRA ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हवामान सुसंगत आणि पाणी, शेती सुधारणा आधारित अनुदान योजना आहे, जी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत राबवली जाते. या योजनेत शेती, पाणी व्यवस्थापन, संरक्षण कृषी, पूरक उद्योग यांसारख्या अनेक घटकांसाठी आर्थिक सहाय्य मिळते आणि 2026 मध्येही तिचे विविध टप्पे व अर्ज क्षमता सुरू आहेत. 1. पोकरा योजना म्हणजे काय? पोकरा POCRA योजना संपूर्ण नाव नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत चालणारी महाराष्ट्र शासनाची शेती सुधारणा योजना आहे. उद्दिष्ट: शेतकऱ्यांना हवामान बदलास सुसंगत शेती, जल व्यवस्थापन, उत्पादन वाढ आणि बाजार सक्षम शेतीकडे नेणे.
महायोजना 2. योजनेंतर्गत काय काय समाविष्ट? योजनेत अनेक घटक आहेत ज्यासाठी सरकार अनुदान देतो. यामध्ये पुढील गोष्टी मुख्य आहेत. महायोजना अधिक 1. पाणी आणि सिंचन, ड्रीप, ठिबक सिंचन, स्प्रिंकलर, तुषार सिस्टम, शेततळे, जलसंचय, विहीर पुनर्भरण, शेती आणि वाढ, फळबाग लागवड, शेडनेट पॉलीहाऊस, बीजोत्पादन, सेंद्रिय खत युनिट, शून्य मशागत तंत्रज्ञान, इतर, मत्स्यशेती, गोड्या पाण्यातील शेती, रेशीम उद्योग, बांबू व इतर लागवड सह उद्योग आणि उपकरणे. 3. अनुदान सबसिडी किती मिळते? पोकरा 2.0 अंतर्गत घटकानुसार कमी कमी ते जास्त अनुदान दिलं जातं. महायोजना घटक अनुदान दर सरळ रक्कम टक्के, अल्प अत्यल्प भूधारक 75%, 2 ते 5 हेक्टर शेतकरी 65%, ठिबक तुषार सिंचन 80%, शेडनेट पॉलीहाऊस 75%, फळबाग लागवड 100%, वर्षानुसार विभाग, बीजोत्पादन 100%, विहीर पुनर्भरण 100%, शेततळे 50%, गोडाऊन स्टोरेज 60%. काही विशेष बाबींमध्ये 100% पर्यंत अनुदानही मिळू शकते, जसे फळबाग, बीजोत्पादन आणि विहीर पुनर्भरण. महायोजना 4. कोण पात्र? एलिजिबिलिटी. योजनेचा लाभ खालील प्रकारचे शेतकरी समूह घेऊ शकतात. बाजार भाव मराठी. महाराष्ट्रातील पोकरा प्रकल्प क्षेत्रातील शेतकरी, लहान व अल्पभूधारक शेतकरी, महिला शेतकरी व वंचित गट, शेतकरी समूह FPO, गावस्तरातील समुदाय संस्था. फायदेशीर अर्जदारास आपल्या गावात योजना लागू आहे का ते तपासून घेणे आवश्यक आहे. यादी उपलब्ध. कृषी योजना 2023. 5. आवश्यक कागदपत्रे आणि दस्तऐवज खालीलप्रमाणे असू शकतात. महायोजना आधार कार्ड, 7/12 जमिनीचा उतारा, बँक खाते माहिती, मोबाईल क्रमांक, इतर शासकीय प्रमाणपत्रे, भूमिहीन विधवा आई, अर्ज संदर्भातील आवश्यक दस्तऐवज. 6. ऑनलाईन अर्ज कसा करायचा? पोकरा योजनेचा अर्ज ऑनलाईन करण्याची प्रक्रिया ही मुख्यतः DBT पोर्टलद्वारे होते. महायोजना अधिकृत पोर्टलवर जा https://dbt.mahapocra.gov.in. नोंदणी, आधार अधिक मोबाईल क्रमांकाने. योजनेचा पर्याय निवडा, उदा. शेततळे, विहीर सिंचन. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा, सबमिट करा. मग स्थानिक अधिकारी तपासणीनंतर अनुदान मंजूर होऊन थेट बँक खात्यात जाईल. 7. योजना कुठल्या भागात लागू आहे? पोकरा 2.0 अंतर्गत महाराष्ट्रातील मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश भागातील अनेक जिल्हे समाविष्ट आहेत, 21 अधिक जिल्हे.
महायोजना 8 योजनेचे फायदे समरी. पाणी वापर सुधारतो, उत्पादन वाढ, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर शक्य, अनुदानामुळे खर्च कमी, विविध प्रकारच्या शेती व संगणक सहाय्य, शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.